आमची ही जी कल्पना आहे ही आम्ही कुणालाही समजू दिली नाही. सगळा तालुका हादरून गेला. उत्तमराव जानकरांना विमानाने नेलं आणि त्याच दिवशी जयंत पाटील साहेबांची या तालुक्यामध्ये सभा होती. जयंत पाटील साहेब ते सगळं जग द्यायला तयार होते. बाहेरच्या बाजूला बावनकुळे साहेब उभे राहिले होते. उत्तमराव जरा इकडे या, तुमचा काहीतरी बुडापासून घोळ दिसतोय, तुम्ही मागायचं काहीच बोलत नाही, गेली अर्धा तास चर्चा चालू आहे, पण तुम्ही नेमकं काय तुम्हाला म्हणायचं मला कळलं नाही. तुमचा देवेंद्रजीवर विश्वास नाही का? मी गडकरी साहेबांचं बोलणं करून देऊ का? मित्रांनो, मी त्यांना काय मागत होतो, तुम्ही पुढचं मला काही देऊ नका. मेली माझी गेलेली आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी फक्त मी आलेलो आहे. तुम्ही विमान भरून पाठवलं, आता मंत्री केला, परिषदा दिल्या, निवडून आणण्यासाठी सगळी ताकद देऊ, हा व्हॅक्यूम भरून काढा, मोहिते पाटलाला ताणून काढू, अमुक करू तमुक करू. पण ह्याच मोहिते पाटलाला ह्याच उत्तम जानकरनं उभा केलेलं होतं आणि दगा देणं आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं.